आपण देवाला आंघोळ घालतो, पण नंतर मनात प्रश्न येतो, हे पवित्र पाणी नेमकं काय करायचं? झाडाला घालायचं की आणखी काही करायचं? देवाला घातलेलं पाणी हे साधं पाणी नसतं, ते आशीर्वादाचं तीर्थाचं रूप असतं. पूजाविधी देवाला अभिषेक केल्यानंतर आपण ते पाणी कधी प्यायलो तर कधी तुळशीला घातलं. पण खरी परंपरा काय सांगते ते जाणून घेऊया. आपण जेव्हा देवांना आंघोळ घालतो तेव्हा आंघोळ झाल्यावरती त्या पाण्याचे, त्या देवपूजेचे काही नियम असतात. ते नियम काय असतात ते पाहूया. कारण जर तुम्ही ह्या देवपूजेचे नियम पाळले तर तुम्हाला देवपूजेस पूर्ण फळ मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा करतो, तुटकी फुटकी कशी का होईना. आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते ते पाहून आपण देखील देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो की देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केलेली बरी असते. पण खरे पाहता आपण जी देवपूजा करतो त्या देवपूजेस जर तुम्हाला फळ हवं असेल तर आपल्याला काही नियमांचं पालन नक्कीच केलं पाहिजे. कारण त्या नियमांचं पालन केल्यावरच आपण त्या देवपूजेचं संपूर्ण फळ मिळवू शकतो. कारण बरेच जण रोज देवपूजा करतात तरी देखील त्यांना त्यांचं फळ मिळत नाही. तेव्हा मग ते म्हणू लागतात की दररोज देवपूजा करून काय फायदा, आम्ही इतकं करतो तरी त्याचा आम्हाला काहीही फळ मिळत नाही, आमच्या घरामध्ये दोष आहेत, भांडणे होतात, अडचणी संपत नाहीत. तर तुम्ही देवपूजा करताना ह्या गोष्टी तुमच्याकडून नकळत किंवा चुकीने करायच्या राहून जातात. तर ह्या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा उपयोग कसा करावा हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर जर तुम्हालाही परमेश्वराचा कृपाशीर्वाद तुमच्यावरती राहो असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा, अगरबत्ती, धूप हे लावत असतो. पण आपल्याला असं न करता देवपूजा करायला सुरुवात करण्याच्या अगोदर आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. तुम्ही दिवा हा शेवटी लावताना तोच दिवा तुम्हाला हा सुरुवातीला लावायचा आहे. कोणतीही पूजा करताना आपल्याला ती पूजा अग्नीच्या साक्षीनं करायची असते, तेव्हा त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर आजपासून तुम्ही देवपूजा करण्याच्या सुरुवातीलाच दिवा लावून घ्या आणि त्यानंतर देवपूजा करायला बसा. कित्येक जण गावाकडचे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायची आहे म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे. तुम्ही बसायला एक आसन घ्या. तुम्हाला दररोज देवपूजा करण्यासाठी बसायला एक वेगळं आसन तयार करा आणि या आसनावर बसून तुम्हाला देवपूजा करायची आहे.
देवपूजा करताना कधीही जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमागे शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे ही देखील तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागत आहे, खाली बसूया, देवपूजा तर करायची आहे, 5-10 मिनिटाचं काम आहे. नाही, बसायला घेतलं पाहिजे. बसायला घेतलं तर काय होईल, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आहे. आपल्याकडून ही चूक नकळत होत असते आणि याचे दोष देखील आपल्याला लागत असतात आणि त्याचे परिणाम आपल्या घरातील सर्वांना भोगावे लागतात. तेव्हा देवपूजा करताना तुम्ही एक बसायला आसन घ्या. त्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवपूजा केल्यानंतर जे देवांना घातलेलं आंघोळीचं पाणी असतं किंवा देवांना आंघोळ कशी घालायची ते बघा. आपण काय करतो, एक भांडं घेतो किंवा एखादं ताम्हण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यामध्ये बुडवून त्यांना आंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची आंघोळ आटपतात, पण आपल्याला असं करायचं नाही. किंवा तुम्ही काय करता, एक भांडं घेता, त्यात सर्व देव ठेवता आणि सर्व देवांवर तुम्ही तांब्यानं पाणी ओतत असता. तर आपल्याला देवांना अशी सुद्धा आंघोळ घालायची नाही, त्यामुळे आपल्याला 100% दोष लागत असतात. देवांना आंघोळ घालण्यासाठी तुम्ही काय करा, सर्व देव तुम्ही एका ताम्हणात किंवा ताटलीत काढून घ्या. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घेऊन तुम्ही पाणी घ्या आणि ज्या भांड्यात तुम्हाला देवांना आंघोळ घालायची आहे ते भांडे कुठलंही असू द्या, ते भांडं आपल्याला आपल्या डाव्या हातामध्ये एक देवाची मूर्ती घ्यायची आहे आणि उजव्या हातामध्ये पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आणि हा उजव्या हातानं त्या डाव्या हातातल्या मूर्तीवरती पाणी घालायचं आहे. सुरुवातीला तुम्ही ही मूर्ती सर्वात अगोदर तुमच्या घरात गणपती बाप्पा असतील तर तुम्ही सर्वात अगोदर गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्या किंवा तुम्ही ही मूर्ती त्या भांड्यात ठेवा आणि वरतून पाणी ओता. या मूर्तीला उजव्या हातानं पाणी घालून उजव्या हातानेच व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे किंवा आंघोळ घालून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही ही मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा. मग दुसरी मूर्ती घ्या, ती हातात धरा, उजव्या हाताने या मूर्तीला पाणी घाला, बोटाने ही मूर्ती चोळून घ्या व अशा पद्धतीने तुम्ही एक एक करून मूर्ती पाण्याने आंघोळ घालू शकता. किंवा मग तुम्ही एखाद्या भांड्यात एखादा छोटा ग्लास घ्या, तो पालथा ठेवा आणि त्यावरती मूर्ती ठेवा आणि मग आंघोळ घाला. किंवा मग एक छोटासा पाट किंवा एक छोटासा चौरंग मिळतो तो घ्या, तो पाट तुम्ही त्या भांड्यात ठेवा आणि त्या पाटावरती तुम्ही मूर्ती ठेवा. तुम्ही प्रत्येक देवांना आंघोळ घालू शकता. तुम्हाला देवांना कधीही एकत्रित आंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र आंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण आंघोळ करतो का? नाही ना. त्याप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ आपल्याला संपूर्ण मिळालं पाहिजे. या हेतूने आपल्याला देवपूजाही करायची आहे. त्यानंतर बघा, आपण जे देवांना आंघोळ घातलेलं पाणी आहे ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही चूक करायची नाही. तुळशी मातेचं एक स्वतंत्र पावित्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे. माता लक्ष्मीचं दुसरं रूप तुळशी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही देवपूजा केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका, त्यामुळे देखील आपल्याला दोष लागतात. आता हे आंघोळ घातलेलं देवाचं पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून सर्व पाणी ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळे ओलांडायचं नाही किंवा तुमच्या बेसिनमध्ये, बाथरूममध्ये देखील हे पाणी ओतायचं नाही किंवा पाणी कोणत्याही कुणाच्याही पाण्याखाली येईल असं देखील आपल्याला टाकायचं नाही. हे पाणी काही ठिकाणी झाडं नसतील, काही लोक फ्लॅटमध्ये राहत असतील, त्यांच्याकडे झाडं नसतील किंवा कुंड्या नसतील तर अशा वेळेस त्यांनी त्यांच्या फ्लॅटच्या खाली येऊन तुमच्या इथे आसपास मोठी मोठी झाडे असतील तर त्या ठिकाणी मोठ्या झाडांच्या बुडाशी हे पाणी ओतायचं आहे. किंवा जे लोक खाली राहतात पण त्यांच्याकडे कुठलीच झाडं नाहीत तर मग अशांनी त्यांच्या आजूबाजूला जी झाडं असतील त्या झाडाखाली हे पाणी ओतायचं आहे. बघा, यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखता येतं. सर्वात महत्त्वाचं, देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो ते पाणी कसं घ्यायचं, कोणतं घ्यायचं, तर बऱ्याच ठिकाणी हे पाणी आंघोळीच्या आधी भरून ठेवतात आणि हे पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेतात ते पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी 4-5 दिवसांनी येतं किंवा 8-8 दिवसांनी येतं त्यांनी काय करायचं, मग त्यांनी कसं हे पाणी दररोज आंघोळ करून घ्यायचं? तर बघा, तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून ते पाणी एका कळशीत किंवा हंड्यामध्ये स्वतंत्रपणे तुमच्या देवांसाठी तुमच्या देवघरामध्ये एका बाजूला भरून ठेवू शकता आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी वापरून तुमच्या देवघरातील देवपूजा ही करू शकता. आता ज्यांच्याकडे वरच्या टाक्यांना पाणी असतं ते डायरेक्ट त्यांच्या किचनमध्ये पाणी येत असतं, तर त्यांनी काय करावं, त्यांच्याकडे बघा पर्याय नसतो. तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आंघोळ झाल्यानंतर सर्वात पहिल्यांदा देवपूजेचं पाणी, नळाचे पाणी काढून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर का गंगाजल असेल तर तुम्ही त्या पाण्यामध्ये गंगाजलचे 2 थेंब टाकून त्या पाण्याने तुम्ही देवांची आंघोळ घालू शकता. चुकूनही आपल्याला बिना आंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारोशा हातानं तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी आंघोळ न करता हात लावला असेल तर तेच पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर तुम्ही चुकूनही अशी चूक करू नका.
यानंतर तुम्ही तुमच्या देवघरांमध्ये देवाचा दिवा लावत असाल तर तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे ठेवायचा? तुम्ही जर का तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुमच्या देवाच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या एखाद्या कुंडीमध्ये ही फुलं खड्डा करून पुरू शकता. म्हणजेच बघा, याचं निर्माल्य होतं आणि त्याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होती. आणि देवांची फुलं आपल्याला कचऱ्यात कधीही टाकायची नाहीत किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाहीत, पायदळी देखील तुडवायची नाहीत. त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आणि देवांच्या बाबतीत जेवढ्या गोष्टी असतील तेवढ्या वस्तू असतील आपल्याला ते पवित्र राखायचं आहे. अशी ही फुलं तुम्ही घरात सुकवून ठेवू नका किंवा घराच्या आजूबाजूला कुठेही कधीही फेकू नका. थोडासा आपल्याला वेळ लागतो पण ती व्यवस्थित आपल्याला जिथल्या तिथे ठेवायची आहे. यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवाला वाहतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवाच्या मूर्तीला हळद कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात जर दत्तांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचं असतं. याचबरोबर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल लावा. आणि आपल्याकडे बघा, भगवान शंकराची मूर्ती असेल किंवा शिवपिंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकून हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत त्यांचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांनी तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचा आहे. बघा, जो पांढरा भस्म असतो, चंदन असतं, ते तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अबीर बुक्का व अष्टगंध लावायचा असतो. रुक्मिणीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या गोष्टींचं आपल्याला पालन करायचं आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू कधीच लावायचं नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचं पालन आपल्याला आपल्या देवघरात करायचं आहे. त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते ती राखसुद्धा काही जण काय करतात, झाडू मारायला सुपडीत भरून घेतात आणि ती कचऱ्यात टाकतात. तर असं करायचं नाही. जर ही राख किंवा आपण लावलेली जी अगरबत्ती आहे ती एका ठिकाणी गोळा करून तुम्ही मग लगेच तुमच्याकडे जर एखादं झाड असेल, कुंडी असेल तर त्या कुंडीमध्ये टाकू शकता. याचा उपयोग खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. याप्रमाणे देवांना कधीही शिळी फुलं आपल्याला अर्पण करायची नाही. आता काही वेळेला आपण फुलं आणतो आणि ती फ्रीजमध्ये ठेवतो. दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो. फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात, त्यामुळे तशी फुलं वाहिली तर चालतं. पण कधी कधी सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फूल जर का जमिनीवरती खाली पडलं तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना वाहायची नसतात. ती फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर तुटलेली, खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही देवांना वाहायची नाहीत. कारण बघा, काही ठिकाणी कसं असतं की लहान मुलं असतात, फुलं आणली की त्यांना फुलांचा वास घ्यायची सवय असते आणि आपण काय करतो, तीच फुलं देवांना वाहतो. तर चुकूनही आपल्याला असं करायचं नाही. फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन वाहायची नसतात. आपल्याला फुले एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती एक एक करून सर्व देवांना वाहायची आहेत. तर बघा, अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण कळत नकळत आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे त्यांचे दोष आपल्याला लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आहे. आता काही मंदिर हे वरच्या भागात वर टांगलेले असतं तर काही उंच असतं, त्यांना उभे राहून देवपूजा करावी लागते. मग तुम्ही म्हणाल आता उभे राहून देवपूजा करायची, मग बसायला असं कसं घ्यायचं? तर तुम्ही काय करा, तुम्ही तुमच्या पायाखाली आसन घ्या. तुम्ही जमिनीवरती थांबून देवपूजा करू नका. पायाखाली ठेवायचं आसन घ्या आणि मग देवपूजा करा. तुम्ही दुसरी गोष्ट, तुम्ही देवघरात जो दिवा लावता तो दिवा तुम्हाला कधीही जमिनीवर ठेवायचा नसतो. तर तो दिवा कसा लावायचा? जर जेव्हा तुम्ही दिव्यासाठी लावत असता तेव्हा तो आपण जमिनीवरती ठेवतो, तेव्हा तो दिवा हा जमिनीचा अर्पित होतो. त्यामुळे दिवा हा आपल्याला ठेवताना त्याच्या खाली एक छोटीशी प्लेट ठेवावी, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवावे आणि मग तुम्ही हा दिवा देवाला लावू शकता. परंपरेनुसार देवाप्रमाणे अभिषेक जलाचे उपयोग वेगवेगळे सांगितले आहेत. भगवान शिव, शिवलिंगाला अभिषेक करून आलेलं पाणी गंगा जलासमान पवित्र मानलं जातं. थोडेसे हे पाणी प्राशन करतात किंवा तुळशी, पिंपळ, वड अशा झाडांवरती ओततात. घरात शिंपडल्यास दोष, नकारात्मकता दूर होते असे मानले जाते. भगवान विष्णू, विष्णूला स्नान घातलेले पाणी तीर्थ म्हणून प्यायचे असते. थोडेसे डोक्यावर शिंपडतात, उरलेले झाडाच्या मुळाशी घालतात. गणपती बाप्पा, गणेशाला अभिषेक घातलेले पाणी पवित्र मानले जाते. भक्त थोडेसे पितात किंवा झाडाला घालतात. हे घरात नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी शिंपडतात. देवी दुर्गा, लक्ष्मी इत्यादी. देवीला स्नान घातलेले पाणी शक्तिप्रद मानतात. हे पाणी फक्त आणि थोडेसे प्राशन करावे.
किंवा झाडाच्या मुळाशी घालावे. देवाला अभिषेक घातलेलं पाणी हे आशीर्वादाचं प्रतीक आहे. ते योग्य पद्धतीने वापरल्यास आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येते. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू. जय श्रीराम, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.